नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गाड्यावरच्या वडापावची सिक्रेट पद्धत, बटाट्याची भाजी करण्याची एक वेगळी पद्धत ज्यामुळे वडापाव हा चवीला अतिशय अप्रतिम लागतो. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये दीड वाटी बेसनचे पीठ घ्यायचं आहे. बेसनचे पीठ हे तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे आणि एक चमचा ओवा आपल्याला या पद्धतीने हातावरती चोळून या पिठामध्ये घालायचा आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला एकदम पाणी ओतायचे नाही, नाहीतर बॅटर जे आहे ते खूप पातळ असे होऊ शकते. आता अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मी अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी यामध्ये इथे घालणार आहे, कारण बॅटर इथे थोडेसे घट्ट आहे. आता आपण पाणी यामध्ये घालून घेऊयात. आता हे पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी राहणार नाहीत. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपण बटाट्याच्या भाजीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. यामध्ये मी दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा चमचा बारीक चिरून घेतलेले आले घेतलेला आहे.
त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे एकदम बारीक करून घ्यायचे नाही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपण अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. बाजारामध्ये इंदोर बटाटे म्हणून मिळतात, जे बटाटे खूप जास्त चिकट नसतात. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला अर्धा किलो बटाटे घ्यायचे आहेत. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी या पद्धतीने सर्व बटाटे हे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घालून घेतल्यानंतर आपल्याला हा बाउल एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता जी भाजी करण्याची सिक्रेट पद्धत आहे ती हीच आहे. तर ही सिक्रेट पद्धत म्हणजे इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. या पॅनवरती आपल्याला एक चमचाच तेल घालायचं आहे. इथे आपण तेल जास्त वापरणार नाही आहोत, नाहीतर भाजी खूप तेलकट होते. फक्त एक चमचा तेल इथे आपण घातलेला आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो तो चमचा इथे आपल्याला वापरायचा आहे. आता हे तेल आपल्याला चांगले गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी या तेलामध्ये घालायची आहे. एक अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचे आहेत. आता जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे, मिरची, लसूण, आले आणि कोथिंबीर, ते आपण यामध्ये घातलेले आहे. यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने आपण यामध्ये घातलेली आहेत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले परतून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला लगेचच हे बटाट्यावरती घालून घ्यायचं आहे. इथे आपण ज्या बाउलमध्ये बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे त्यावरती आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी एक चमचा मीठ यावरती घालून घेणार आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करायचं आहे.
आता आपण हे मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करताना सुरुवातीला इथे आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे आपण या पद्धतीचे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे आकाराचे गोळे तयार करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही मस्त अशी भाजी इथे आपली तयार झालेली आहे. यामुळे वडे जे आहेत ते अतिशय मस्त असे दिसत आहेत. आता इथे आपण जे बॅटर तयार केले होते त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि यावरती आपल्याला एक दोन चमचे पाणी घालायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. बॅटर तयार करताना इथे आपल्याला हे बॅटर खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही या पद्धतीचे तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी. आता वडे तयार करण्याची एक सिक्रेट पद्धत म्हणजे या पद्धतीने हा वडा आपल्याला पिठामध्ये सोडायचा आहे आणि फक्त चार बोटांवरती आपल्याला हा वडा उचलून गरम तेलामध्ये सोडायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता वडे तेलामध्ये सोडताना तेल हे चांगले गरम कडकडीत करूनच घ्यायचं आहे, नाहीतर वडे खुसखुशीत होणार नाहीत, अगदी मऊ आणि खूप तेलकट वडे तयार होतील. आता यानंतर इथे आपण हे दोन ते तीन मिनिटांनंतर मंद आचेवरती वडे छान तळून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा इथे वडे तळून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही वडापावची सिक्रेट पद्धत नक्कीच करून पहा आणि वडे कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.